छत्रपती शिवाजी महाराज की. वेफर्स आणि चॉकलेट द्यायला लावलेले आहे.
हे बघ, पेन्सिल द्यायला लावले सर्वांना.
जय भवानी, जय भवानी. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय भवानी, जय शिवाजी. तुम्ही आजपर्यंत कॉलेजमध्ये किंवा स्कूलमधील शिवजयंती व्हिडिओ थ्रू किंवा अशा स्वतः जाऊन बघितले असतील, पण आज मी तुम्हाला अंगणवाडीमधील शिवजयंती दाखवणार आहे. तर चला, आमच्याच arnala बंदरपाड्यावरील अंगणवाडीच मी आज तुम्हाला घेऊन जातो आहे. तिथे लहान लहान मुलांनी छत्रपती शिवरायांचे तसेच महा जिजामातेंचे वेश परिधान केलेले आहे. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओतून आज ते सर्व पाहायलाच मिळेल. सो चलो, सो आता अंगणवाडीजवळ पोचलेलो आहोत. हे आमचं क्रिकेटचं ग्राउंड. चला मध्ये जाऊया.
आहेत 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 बाबू.
चला तर शिवरायांच्या प्रतिमेला हार घालून त्यांना वंदन करूया.
त्यांना इथे बोलवलीस होतं छोट्या मुलांना, त्यांना.
काय वाजवा सगळ्यांनी, काय वाजवा.
एक एक जयघोष करताना, एक जयघोष करताना काय ना.
आधी
शिवाजी महाराज.
तुम्ही बोला मग ते बोल.
तुम्ही बोला ना, मग बोलतील ते.
लोना.
बोला.
लोना बापडे बोलायचं, छत्रपती शिवाजी महाराज की बोल. जोरात बोलायचं.
बोला.
दिव्या, तू पण बोल. दिव्या कुठे गेला? बोल, छत्रपती शिवाजी महाराज
बोला.
बोल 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 दिव्या.
की जय असं बोल. दिव्या बोल.
जोरात जोरात समोर की. जय भवानी.
जय शिवाजी असं बोल.
बोल.
जय भवानी.
असं बोल. ते हातात नको हे करू, समोर बघा. बोल परत तू बोल. जय भवानी बोल. जोरात जोरात बाबू. जय भवानी कर. जय शिवाजी.
हाय, मी आहे तिकडे बघ. बोलायचं. तुला काय सांगितलं?
बोलत राहा सगळ्यांनी, जोरात जोरात बोलायचं. बोला बोल. हात हात कसे करतात? हात हात असं कर.
हर हर महादेव बोल.
बोल.
बोल हर हर महादेव.
डोळ्यावर असं नको करू बाबू, नीट घाल.
नाही, त्यांनीच एक एक
कान लावू नका आता, थोडा वेळ थोडा वेळ. काय झालं? हम्म हम्म.
इथे बघ, दिसतो का?
गेला
सिद्धू दिसतो का बघ.
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर, जय भवानी, जय भवानी. बोलत राहा, बोलत राहा.
द्रोणा.
जोरात बोला आता, बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय भवानी. हर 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 हर. लहान लहान आमचे मावळे रडायला लागलेले आहेत, कारण त्यांना खाऊ पाहिजे खायला.
पाहिजे ना?
तर चला आता खाऊ वाटप करत आहेत.
मग काय पाहिजे?
सर्वांना व्यवस्थित बसून घेतलेले आहेत आणि वेफर्स, सरबत वगैरे आणलेले आहे त्यांच्यासाठी.
सगळ्यांना द्यायचं, तुम्ही सर्वांना द्यायचं. बस, बस इथे सर्वांना द्यायचं. ठीक आहे. हा, तुला पण शिवा.
सर्वांना वेफर्स आणि चॉकलेट्स द्यायला लावलेले आहे.
बसा बसा, खाली बसा, मांडी घालून बसा.
सरबतही बनवलेला आहे, तो सरबत वाटपही चालू केलेला आहे.
औषधी संपल्या, टिफिन आणल्यात का?
प्रसादला
किंजल बेन आलेले आहे. ये
जा वर चल.
त्यांनी मा जिजामाता झालेली आहे ती.
हे बघ, पेन्सिल द्यायला लावले सर्वांना.
हम्म.
पेन्सिल आणि खोड रबर वाटप चालू आहे.
ए बस ग, बस बस. कचरा तिथे डस्टबिन मध्ये तो बघ. ए सरपंच आहे का त्या जीवाला?
ए, याला ए आपल्या एका शिवाय दिला तू पहिला. एक.
वेफर्स, चॉकलेट्स सर्व काही खाऊन झालं, पेन्सिल रबरही घेतली आणि आता एक छोटीशी मिरवणूक काढत आहेत. सोवणी जास्त आहे म्हणून एकदम जवळूनच फिरून आणणार आहेत. सर्वजण एक एक करून बाहेर येत आहेत आणि जोडीने, दोघा दोघांच्या जोडीने एक लाईन बनवून छोटीशी मिरवणूक काढूया.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती
हे सावकाश. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय भवानी. हर हर, जोरात बोला, हर हर. जय भवानी, जय भवानी. एक छोटीशी रॅली इथेच पूर्ण करतो आणि त्यांना सर्वांना भुके लागले, पुन्हा डबे खाण्यासाठी चाललेले आहेत. आणि आमचे बघा छत्रपती शिवाजी महाराज बघा आमचे. तर आता आम्ही घरी जायला निघालेले आहेत. आजचा शिवजयंतीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. अंगणवाडीतील शिवजयंतीचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटही करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.